आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने पनवेल महानगरपालिकेच्या वतीने वडाळे तलावाजवळ भव्य स्वरूपात योग दिवस साजरा करण्यात आला. पतंजली योग समितीचे भारतीय नौसेनेचे निवृत्त लेफ्टनंट, पतंजली योग समितीचे मुख्य प्रशिक्षक राम पलट यादव यांनी यावेळी उपस्थितांना योगासने व प्राणायाम, ध्यान याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, उपायुक्त मंगला माळवे, नगर रचनाकार राजेश कर्डिले, घनकचरा व स्वच्छता विभाग प्रमुख अनिल कोकरे, जिल्हा प्रभारी पतंजली किसान सेवा समिती पनवेल विभाग सर्वश्री रवींद्र मोरे, संजय कुमार सिंह, विविध सामाजिक जिल्हा प्रभारी पतंजली युवा भारत पनवेल विभाग विकास सूर्यभान देशमुख, पंडित श्री रामकेश शर्मा, प्रमिला शशिकुमार शेट्टी, पालिकेचे अधिकारी व कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या या योग दिनाच्या कार्यक्रमाला पावसाळी वातावरण असून देखील सर्व वयोगटातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.